मित्रांनो, पुन्हा एक नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलवरती मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो बघा, या व्हिडिओमध्ये आपण वनरक्षक भरती संदर्भात महत्त्वपूर्ण आणि मित्रांनो खुशखबर अपडेट पाहणार आहोत. तर ज्या विद्यार्थ्यांचं ग्राउंड या ठिकाणी मित्रांनो बाकी होतं, तर वनरक्षकचं ग्राउंड पुन्हा घेण्याबाबत एक नवीन परिपत्रक, नवीन प्रसिद्ध पत्रक समोर आलेलं आहे. तर जी काही माहिती आलेली मित्रांनो, वनरक्षकचं ग्राउंड डबल होणार आहे आणि त्याची नवीन डेट जाहीर करण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर जो काही मैदानी चाचणीमध्ये गैरप्रकार घोळ झालेला आहे तो पूर्णपणे आता सॉल्व्ह करण्यात आलेला आहे. तर जी काही माहिती आलेली मित्रांनो ती ठाणे, त्याच्यानंतर नागपूर बाबतीत, त्याच्यानंतर कोल्हापूर बाबतीत आहे की ग्राउंड डबल होणार आहे का आणि जो काही मैदानी चाचणीमध्ये गैरप्रकार घोळ झालेला आहे किंवा मित्रांनो जो या ठिकाणी जाऊट होता विद्यार्थ्यांना तो पूर्णपणे आता सॉल्व्ह करण्यात आलेला आहे. तर संपूर्ण जी काही माहिती तर ती अत्यंत महत्त्वपूर्ण आहे मित्रांनो. जी काही माहिती आलेली आहे तर ती डिटेलमध्ये मी तुम्हाला देणार आहे. सर्व पुरुष महिलांनी या व्हिडिओला पाहायचं आहे पूर्णपणे, तेव्हाच तुमच्या लक्षात येणार आहे संपूर्ण माहिती की कोणाचं ग्राउंड कोणाला संधी भेटणार आहे. तर मित्रांनो संपूर्ण माहिती देण्याच्या अगोदर जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा मित्रांनो आणि मित्रांमध्ये आता शेअर पण करून टाका. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, येणाऱ्या सर्व अपडेटही सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळत असतात. तर मित्रांनो व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर बघा, नागपूर आणि कोल्हापूर बाबतीत मी तुम्हाला अपडेट नंतर देतो, अगोदर तुम्हाला ठाण्याच्या बाबतीत देतो की बघा ठाण्याला ज्या विद्यार्थ्यांचं मी तुम्हाला डायरेक्टली जी मोस्ट इम्पॉर्टंट महत्त्वाची माहिती तीच मी तुम्हाला डायरेक्टली देऊन टाकतो. तर बघा, ठाण्याला ज्या विद्यार्थ्यांचं मित्रांनो शहापूर या ठिकाणी ग्राउंड मिस झालेलं आहे, लक्षात घ्या. शहापूरला ठाण्याला ज्या विद्यार्थ्यांचं ग्राउंड मिस झालेलं आहे त्याच्यामध्ये पुरुष महिला आहेत, तर त्यांचं जे काही ग्राउंड आहे तर ते पुन्हा घेण्याचा शासनाने निर्णय घेतलेला आहे मित्रांनो. ज्यांचं मिस झालेलं आहे लक्षात घ्या, ज्यांना मित्रांनो या ठिकाणी ज्यांचं ग्राउंड बाकी होतं, आता समजा जर तुमचं ग्राउंड मित्रांनो उद्या आहे आणि तुम्ही जर मित्रांनो परवा दिवशी त्या ठिकाणी गेले तर मित्रांनो ते मिस झालेलं आहे. मग अशा विद्यार्थ्यांचं ग्राउंड मित्रांनो डबल होणार आहे आणि त्याची नवीन डेट जाहीर झालेली आहे. तर ती डेट मी तुम्हाला सांगतो, ठाणे शहापूरचं, म्हणजे मित्रांनो ठाणे शहापूरचं लक्षात घ्या. तर ती जी काही डेट आहे तर ती पाहू शकतात मित्रांनो, 3 मार्च या ठिकाणी बघा, 3 मार्च 2024 रोजी या विद्यार्थ्यांचं सगळ्यांचं ग्राउंड डबल होणार आहे ज्यांचं मिस झालेलं आहे मित्रांनो. तर हे लक्षात घ्या, ज्यांनी मित्रांनो ग्राउंड दिलेलं नाही आहे अशा सर्व विद्यार्थ्यांचं. त्याच्यानंतर ठिकाण पण तुम्हाला देण्यात आलेलं आहे, या ठिकाणी पाहू शकतात मित्रांनो की कोणत्या ठिकाणी तुमचं ग्राउंड होणार आहे आणि दिनांक, वेळ सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी देण्यात आलेल्या आहे मित्रांनो. त्याच्यानंतर कोणत्या एरियामध्ये होणार आहे, कोणत्या रस्त्यावरती होणार आहे मित्रांनो, पाहू शकतात की हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे नागपूर या ठिकाणी मित्रांनो नागपूर मुंबई रोडवरती होणार आहे, लक्षात घ्या. तर संपूर्ण माहिती तुम्ही वाचून घ्या, कागदपत्र जे काही घेऊन जायचे ते घेऊन जा मित्रांनो, लक्षात घ्या. आता नागपूर आणि कोल्हापूर बाबतीत अपडेट काय आलेली ते मी तुम्हाला सांगतो. तर बघा, समोर तुम्ही पाहू शकतात कोल्हापूरच्या बाबतीत की विद्यार्थ्यांना त्यांचे मार्क कळवण्यात आलेले नव्हते मित्रांनो ज्यावेळेस ग्राउंड झालं त्यावेळेस. आणि काही विद्यार्थ्यांना असं वाटत होतं की चिपा खराब आहे, त्याच्यानंतर कोऱ्या कागदावरती सह्या घेतल्या, त्याच्यानंतर मित्रांनो ग्राउंडचं नियोजन पण नव्हतं, असा या ठिकाणी गैरप्रकारसुद्धा त्या ठिकाणी सुरू होता असं विद्यार्थ्यांना वाटत होतं.
तर बघा आता हा गैरप्रकार कसा सॉल्व्ह झालेला आहे मित्रांनो, कारण विद्यार्थ्यांची त्यांनी मित्रांनो ठाण्याचं त्या ठिकाणी ग्राउंड डबल होणार आहे आणि कोल्हापूरचं बघा तर कोल्हापूरचं मित्रांनो डायरेक्टली त्यांनी काय केलेली मार्क लिस्ट जाहीर केलेली की वनरक्षकचं ग्राउंड आणि लेखी परीक्षा प्लस मिळून विद्यार्थ्यांना कोणाला किती मार्क आहे तर हे सगळं काही त्यांनी जाहीर केलेलं आहे. तर समोर तुम्हाला तेच पाहायला भेटत असेल मित्रांनो, लक्षात घ्या. तर कोल्हापूरमध्ये कोणत्या विद्यार्थ्यांनी ग्राउंडमध्ये किती मार्क घेतले आणि मित्रांनो तुम्हाला पेपरमध्ये किती होते आणि एकत्रित बेरीज काय होते, तुमचा टायमिंग काय आहे, सगळं या लिस्टमध्ये जाहीर करण्यात आलेलं आहे मित्रांनो कोल्हापूरच्या बाबतीत. त्याच्यामुळे मित्रांनो विद्यार्थी लक्षात घ्या, हा मॅटर म्हणजे हा जो गोळ आहे हा पूर्णपणे सॉल्व्ह झालेला आहे मित्रांनो, लक्षात घ्या. म्हणजे कोणाला किती मार्क मला किती भेटले, हे झालं ते झालं, विद्यार्थ्यांना माहितीच नव्हतं, कारण तिथं सांगण्यात आलेलं नव्हतं की तुझा ग्राउंडचा टायमिंग हा आहे आणि तुला एवढे मार्क मिळाले, त्याच्यामुळे विद्यार्थ्यांना असा डाऊट होता. तर आता पूर्ण क्लिअर करण्यात आलेलं आहे कोल्हापूरच्या बाबतीत मित्रांनो, लक्षात घ्या. समोर तुम्हाला विद्यार्थ्याचं नाव पाहायला भेटत असेल, त्याच्यानंतर मित्रांनो त्याची जन्मतारीख, त्याचं जेंडर, त्याच्यानंतर कास्ट, त्याच्यानंतर लेखीमध्ये मिळालेले मार्क, त्याच्यानंतर ग्राउंडमध्ये किती वेळमध्ये त्यांनी किती मार्क घेतले आणि टोटल किती आलं, सर्व काही इथं देण्यात आलेलं आहे. तर ज्या विद्यार्थ्यांचं कोल्हापूरला पुरुष महिलांचं ग्राउंड झालेलं आहे त्यांनी मित्रांनो याच्यामध्ये स्वतःचं नाव आणि स्वतःचे मार्क आणि टायमिंग चेक करून घ्यायचं आहे मित्रांनो. आता याच्यामधून तुम्हाला एक गोष्ट लक्षात येईल की तुम्ही मेरिटमध्ये बसू शकतात किंवा नाही मित्रांनो, लक्षात घ्या. तर ही लिस्ट तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनल गव्हर्नमेंट जॉब गुरुजीवर पाहायला मिळेल मित्रांनो, मार्क लिस्ट आहे मित्रांनो फायनली. तर लक्षात घ्या, एवढंच तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो. तर आता पूर्णपणे कोल्हापूरच्या ग्राउंड बाबतीत हा गोळ सॉल्व्ह झालेला आहे मित्रांनो, ही तुमच्यासाठी गुड न्यूज आहे. आता नागपूरच्या बाबतीत ग्राउंड डबल किंवा मित्रांनो नवीन माहिती काय आलेली ते मी तुम्हाला सांगतो. तर नागपूरच्या बाबतीत मित्रांनो लक्षात घ्या, अजूनपर्यंत ज्या विद्यार्थ्यांचं ग्राउंड मिस झालेलं आहे किंवा मित्रांनो मैदानी चाचणीमध्ये जो काही गैरप्रकार झालेला आहे किंवा नाही आहे तर तो अजून सॉल्व्ह झालेला नाही आहे, कारण तिथली मार्कलिस्ट अजून आलेली नाही आहे मित्रांनो, हे लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला. तिथली मार्कलिस्ट आलेली नाही आहे, त्याच्यानंतर ग्राउंड डबल होईल का हे सुद्धा सांगण्यात आलेलं नाही आहे किंवा परिपत्रक जाहीर झालेलं नाही आहे. तर विद्यार्थ्यांनी मेल केलेला आहे मित्रांनो, लक्षात घ्या, ज्यांचं ग्राउंड मिस झालेलं आहे त्यांचं ठाण्याचं पण विद्यार्थ्यांनी मेल केलेला होता, तर त्याच्यामुळेच त्यांचं ग्राउंड मित्रांनो डबल घेण्याचा सरकारने निर्णय घेतलेला आहे, म्हणजे त्यांना संधी भेटेल मित्रांनो पुन्हा. तसंच नागपूरच्या बाबतीत काहीच माहिती आलेली नाही मित्रांनो की ग्राउंड डबल होणार आहे किंवा नाही आणि ज्यांचं मिस झालेलं आहे त्यांनासुद्धा संधी भेटेल का, अजून अपडेट आलेली नाही आहे. जशी येईल तशी मी तुम्हाला सर्वप्रथम देणार आहे मित्रांनो. तर एवढंच लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो की आता तुम्हाला मेल करायचा आहे, जे होईल निर्णय तसा मी सर्वप्रथम अपडेट तुम्हाला देणार आहे. मुनगंटीवार साहेबांना निवेदन देण्यात आलेलं आहे विद्यार्थ्यांनी की नियोजन नव्हतं, ग्राउंड आमचं मिस झालेलं आहे, असं झालं आहे तसं झालं आहे, ते जे निर्णय घेतील तो सगळ्यांना मित्रांनो ॲक्सेप्ट करावा लागेल. तर आता निर्णयाची आपण प्रतीक्षा करतोय मित्रांनो नागपूरच्या बाबतीत. तर जशी अपडेट येईल तशी मी तुम्हाला देणार आहे, काळजी करू नका. या व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि तुम्हाला काय काय अडचणी आला कमेंटमध्ये सांगा आणि कोणाचं ग्राउंड मिस झालेलं आहे तरी कमेंटमध्ये सांगा. तर मित्रांनो कोल्हापूरच्या बाबतीत शासनाने ही गोष्ट सॉल्व्ह केलेली आहे, नागपूरच्या बाबतीत सुद्धा असंच करायला पाहिजे. जसे अपडेट येतील तसे मी तुम्हाला देणार आहे, त्यामुळे काळजी करू नका. व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा, काही अडचण असल्यास कमेंटमध्ये विचारा. तर मित्रांनो भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.